नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आणि त्याचबरोबर आज आहे आमच्या मातोश्री म्हणजे माझी आई, माझ्या आईसाहेबांचा वाढदिवस. आणि सोनू आणि आई दोघांचे वाढदिवस गावाला आहेत. काय आई, इकडे इकडे येतो जरा, इकडे इकडे. चहा आईने पोहे आणि चहा केले जातं सकाळ सकाळ. आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच हसत राहा, अशीच कायम सपोर्ट करत राहा आणि त्याबरोबर अशीच प्रेम करत राहा आणि त्याचबरोबर कमी चिडचिड करत जा.
धन्यवाद धन्यवाद.
ती महत्वाची गोष्ट आहे तुझ्यासाठी. लय चिडचिड म्हणजे ती
तुमच्यासाठीच करते ना, तुम्ही पटपट करत नाही काय पटपट.
म्हणजे ती तिचं कसं असतं, नाही ना झालं म्हणजे माझ्यासारखीच आहे. माझं जसं आहे ना, म्हणजे की माझं एक काम नाही झालं, कोणी जर का नाही केलं, नाही वेळेवर दिलं, चिडचिड करते. पण ती माझ्यापेक्षा जरा प्रो आहे, मी त्या खाली नाही, मॅक्स आहे, मी प्रो आहे असं. <laughs> तुम्ही सुद्धा आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि तिच्याकडून आत्ताच ती धन्यवाद देईल तुम्हा सगळ्यांना. आणि त्याचबरोबर चला आता या नाश्ता करायला, पोहे केलेत आणि चहा पण केलेला आहे. चला हे बघा आमचा सोना झालं, सोनाचा बड्डे झाला, त्यामुळे सोना तू नाही आता रोलमध्ये आला तरी चालतं.
या नाश्ता करायला. आता इथं काय त्याला कोथिंबीर नाही काय नाही. अहो बाई, हो राहिला की नाही.
खायचं तुला? पोहे खाणार तू? पोहे पोहे खाणार का? नो रिॲक्शन. त्याला खारी बटर पाहिजे, खारी बटरी पाहिजे. आवरलं वगैरे सकाळचं सगळं, नाश्ता वगैरे करून घेतला, सगळं पटपट आवरलं आणि आता निघालोय फलटणला. फलटणला जाण्याचं कारण म्हणजे की मावशीला आमच्या फराळ द्यायचंय, मग त्याच्यासाठी निघालोय आता मी, आई आणि डॅडी, आम्ही तिघंही निघालोय. आई साहेबांचा बर्थडे, त्याच्यामुळे जरा आई साहेब येतात. होय, रोज न गरजेत नसणारी व्यक्ती आज नाहीये. रोज ती घरी असते दादांपाशी आणि तिला चल जरी म्हणलं तरी येत नाही. आज कशी बशी तयार केली आणि आली फायनली ती. होय आई, आज आमच्या आईची जरा कळी खुलली. होय, हास इकडं बघून आज नाही, इकडं बघून आज की. होय,
काय उलट जास्त काम पडतं, काय कळी फुलते.
ते गाणं खुलता कळी खुले. हा आत्या म्हणली ते बरोबर आहे बरं का, ऍक्सिडेंट झालेला.
हा, हे बघ इथं ऍक्सिडेंट झालाय.
आत्या म्हणलीच, आत्या आली, आत्या म्हणली की घाटात ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे सगळ्या गाड्यांचं नुकसान झाले.
चांगलंच हे झालंय.
त्यामुळेच थांबवलं. आता एकच गाडी जाईल नेमकी.
गाडीची लाईटच चालू आहे या. आत आहे का कोण?
पावसाळ्यामध्ये एकदम सगळं हिरवगार होतं. आणि पावसाळा दिवस संपून लय दिवस पण नाही झालेले बरं का, अजून पण थोडा थोडा पाऊस येतोय, पण अख्खं सुकले, सगळी कुसळं कुसळं झालं. ती कास पठार तर सगळं गेलं असेल आता पर,
काच पठार आता हे झालं असेल. आता
कारण की आता इथे ही कंडिशन आहे म्हटलं तिकडं तर जास्तच की.
पठार म्हणलं तर जास्त ऊन असतं पठारात.
आज तर घाटात थांबूच शकत नाही, एवढं ट्रॅफिक आहे. होय,
लय ट्रॅफिक आहे आज.
ट्रॅफिक.
तो असाही भेटत नाही.
तू असाच भेटत नाही माहितीये का?
फलटणमध्ये गेलो पण एक माझं काम होतं, त्या त्या ह्यानी मी गेले होते, त्यामुळे भैयाचं आणि माझं पण जास्त बोलणं झालं. आमचं कामाचंच चाललंय जरा. आणि त्याचबरोबर तिथे काम वगैरे केलं आम्ही थोडंसं आणि मग काय भेटलो आम्ही. काय खायला पण नाही गेलो कारण की एवढी गडबड आहे, कारण की तिकडे आत्या वगैरे येऊन थांबलेत, पप्पांच्या आणि त्यांच्या भाऊबीजे. सोनूला पण मी ओवाळलं नाही, भैयाला पण आपलं शुभेच्छा दिल्या आणि चलो म्हणलं. आता आता इथून निघालोय. मम्मी आता आणि त्या मावशीला फोन करते कारण की तिला जायचं मामाकडं. मग आता ती म्हणजे बसनी जाणार आहे. मग मम्मी म्हणली आम्ही चाललोच ऑन the way मध्ये, तर चल आमच्यासोबत. फुल गर्दी आहे सगळीकडे, फलटण पण गर्दीने फुल जाम आहे, कारण की सगळी इकडून तिकडे येणार आहे आणि तिकडून इकडे जाणार आहे. नुसतं गडबड. असं 2 दिवस गावाला यायचं ना, लय गडबड होती, काहीच करता येत नाही, नुसती पळापळी, इकडून पळ तिकडून, तिकडून पळ इकडून. आई मला निघताना चांगलं म्हणत होती, सायलू खाऊन चल, पण माझ्या अंगातली मस्ती, नाही मला भूक लागली आई, नाही मला भूक लागली तिकडं बघ. मग आता चकली आहे ना, काय आलं मावशीला फराळ द्यायचं होतं, बाहेर म्हटलं घेऊन जा. बाईने मोठी गाडी नव्हती आणली, टू व्हीलर आलता. मग ते कसं अख्ख्या गावभर मित्रांमध्ये नाचावं लागेल ना त्याला, मग त्याचा कंटाळा, म्हणून म्हणलं नाही नाही तू मावशी घरी येऊन दे. मग मम्मी म्हणली येईल आता मावशी, तेव्हा मग मावशीकडेच देणार. आता मी खाते चकली, या चकली खायला लय भारी केली चकली. म्हणजे आमच्या ना म्हणजे घरामध्ये ना एक टेस्टी माणूस आहे, नाव नाही सांगू शकत मी तुम्हाला. त्यांनी म्हणलं ना की चकली खूप भारी झाली आहे. सो आमची आई माय गॉड, चकली म्हणजे एक नंबर. तो म्हणलाय म्हणजे बापरे, आम्ही येडे म्हणजे त्याच्या पुढं असं झाले आता. आता त्यांनी जर का व्लॉग बघितला हा, त्याला कळून माहित नाही मला बघतोय का नाही तो. पण त्या माणसाने कसं, तो खूप चवीचा खाणारा माणूस, म्हणजे लिटरली इतकं त्याला टेस्टी लागतं ना की आईला माहिती आहे. त्याच्यामुळे आई कशी नाही नाही तो म्हटलाय, म्हणलं ती चकली एकच नंबर बाई. म्हणजे हो, दोन्ही गार आणल्या. हे आमच्या मावशीचं गाव वाखरी. इथं आधी पाणी नव्हतं, आता एवढं पाणी आलंय त्यांच्याकडं की सगळीकडं निसता ऊसच. काय झालं आई रिॲक्शन?
गाड्या गाड्या एका मागून नाही नाही, एका मागे गाड्या लय.
तुझी रिॲक्शन बघून मी घाबरले. एक एक काळ होता की या गावामध्ये अक्षरशः पाणी नव्हतं. माझ्या मावशीला देताना सुद्धा का दिलंय माहिती का, आमचे काका मिलिटरीमध्ये आहेत त्यामुळं दिलंय, नाहीतर मावशीचं माझं घर सुद्धा म्हणजे एवढं छोटंसं होतं ना की अक्षरशः त्यांचं घर पण लय छोटं होतं आणि पाणी नव्हतं. तर माझा मामा एकच म्हणायचा, हे सगळे म्हणजे मामा माझी मम्मी वगैरे, की कशाला द्यायचंय, त्यांच्याकडे पाणी नाही आणि काय नाही. आता बघा, आत्ता कोट्टीत उत्पन्न आहे त्यांचं, जेवढं मामाचं पण नसेल आमचं तेवढं इथे उत्पन्न आहे.
त्यांनी पूर्ण बागायती केली.
म्हणजे खतरनाक बागायती केली फुल. आणि काकांनी त्याच्यानंतर एवढ्या खरेदी पण केल्यात ना की काय बोलायला नको. ऊस, कांदा, आंब्याच्या तर बागाच्या बाग लावल्यात ना वाटतं त्यांनी. खतरनाक. म्हणजे एक काळ होता त्यांचा की त्यांच्याकडे काहीच नव्हतं, पण आता असा काळ आहे की आज त्यांच्याकडे जमीन घ्यायची म्हणली ना तरी महामुश्किलीचं काम आहे.
तर पहिले म्हणायचे ढवळ भाकरी द्यायचं म्हणलं की ढवळ भाकरी आणि चटणी आणि भाकरी, का तर इकडे दुष्काळ म्हणून त्यांना ही म्हण लागू गेली होती म्हणजे नाही का.
ओळखलं.
हो, तिथं लग्न झालं होतं.
तेच. मावशीच मला आठवण होतं, मावशीचं लग्न इथं झालं होतं.
आहे की नाही हो? ठीक आहे, इथंच झालं होतं लग्न.
मला खरंच नाही आठवत, लय लहान होतं त्या मावशीचं लग्न झालं ना त्यावेळेस. आता आलो आता इथे मावशीचं घर आहे. मावशीचं घर खूप छोटं होतं आमच्या, म्हणजे असं एकदम. पण काका आमचे खूप होतकरू आहेत, म्हणजे खूप कष्टाळू आहेत बिचारे. आत्ता पण लय कष्ट करतात. मिलिटरीमध्ये होते, मिलिटरीमध्ये सर्व्हिस वगैरे केली, आता शेती करतात आणि त्याचबरोबर साईड बाय साईड जॉब पण करतात. इकडे बघा आत्ता पाणी एवढं आणि आमच्या तिकडं वरती येरळा नदीला एवढं एवढंसं पाणी वाहतंय.
गाडीवर कंटिन्यू गाडीवर फिरायचं, मग कसलं हे करायचं. आणि ते काय ही काय पप्पा गेली होय, हा? हा?
म्हणतोय तो.
बाहेर बस,
कळलं, धमकी दिली आत्ताच लक्याला.
बाहेर बस.
आत्ता आम्ही घरी आलोय जस्ट. आता आम्ही जेवतोय, जेवण करते आता या सगळेजण जेवायला. हे बघा आमचा डॉन कशी धमकी देते त्याला त्याला.
बाहेर द्यायची काय?
लक्कू कुठे आहे? लका कुठे आहे? तोंड दाखवू दे ना, कुठे तोंड दाखवू दे ना त्याला.
काय सांगितलंय? काय सांगितलंय?
लकी ए
लक्ष्मण रेषा काय इकडं पार करते.
लक्या बहिरा झालास बाई वांढरा.
आला तोंड दाखवायला. स्टॉप.
तुझा डबरा बस किती.
बाय.
जेवण वगैरे केलं. आमची नुसती आज गडबड चालू आहे, कारण की आज जायचं आता आत्याकडे निघालो आमच्या. तर तिची भाऊबीज रक्षाबंधनला जाता आलं नाही, त्याच्यामुळे ऑलरेडी ती चिडली होती की तुम्ही आला नाही असं तसं. तर आम्हीच गावाला नव्हतो आलो त्याच्यामुळे. तर आता निघालो आत्याकडे. डॅडींची आज भाऊबीज आहे, खूप दिवसांनंतर डॅडी चाललेत, आत्याची पण भेट होईल, सगळे भेटतील त्यामुळं. हे बघा आमचा सोन्या. आता चलो आता निघालो. पाऊस पण आलाय मध्येच, वारं पण भयंकर आलं, पाऊस म्हणजे काय बोलायलाच नको. पण एवढा पण नाही आला अजून, पुढे गेल्यावरती कळेल काय परिस्थिती आहे.
चला म्हणलं बाय बाय. का हो, बोला की. दाजी आमचे लागतात ते माझे दाजी लागतात बरं का, म्हणजे आत्ताच्या आत्याकडे गेले होते, त्यांचा हा मुलगा.
तुला आवाज द्यायचा ना.
इथे इथे. तर आत्ताच आत्याकडून निघालो, आत्याला भेटलो, तिच्यासोबत गप्पा मारल्या, दाजी होते आणि त्याचबरोबर दुसऱ्या दाजींना पण भेटायला गेलो, म्हणजे ते म्हणजे डॉक्टर दाजी, त्यांना भेटलो, थोड्या गप्पा वगैरे झाला. आणि त्यानंतर आता निघालो. आईला आता केक घेतला आम्ही, आईचा बर्थडे, तर ती नकोच म्हणत होती, पण आता म्हणलं नको, असं नको करायला, काल सोनचा आपला आणि तिचा नाही कापला. तर चला आता. आणि आत्या थांबली तिकडे घरी, पप्पांची भाऊबीज राहिली, माझी भाऊबीज राहिली, माझी आणि सोन्याची सुद्धा ती करायची. तर चला आता चला.
मम्मीची पण राहील.
हा, मम्मीची पण राहिली, मामा आला की नाही काहीच माहिती नाही. तर आता घरी गेल्यावर तेच कळल काय कर. चलो.
का पाहिजे तुला मूळ?
तिकडं उभं, इकडे उभी राहा, थोडीशी थोडीशी पलीकडे उभी राहा, इकडे तोंड करून. हा हा हा.
हा, ओवळ.
अगं टिक्की, हा टिक्की लाव की, टिक्की लाव.
आम्ही व्हिडिओ काढते थोडा आधी, फोटो नंतर काढते.
लय सगळे काय म्हणतात सगळे. Happy birthday to you, happy birthday dear Aishi, happy birthday to you.
चारा दाजी, केक चारा की तिला.
ए थोडा.
सगळे.
अरे दूर सोडलं.
अगं, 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 अगं.
घरात जाईल सगळं.
ओतू नको डिझेल, डिझेल ओतू नको.
थोडं थोडं होतं रे.
प्रेम करा.